केसर इलायची कोकोनट बर्फी रेसिपी ही 5 ते 6 साहित्यात बनवून तयार होते. गणेश चतुर्थी स्पेशल केसर इलायची कोकोनट बर्फी रेसिपी कशी बनवायची आज आपण हे बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. लागणारे साहित्य: 2 वाटी नारळाचा बुरादा, 1 वाटी साखर, 1 वाटी मिल्क पावडर, 1 वाटी दूध, 1 चमचा तूप, अर्धा टीस्पून वेलची पूड, अर्धा चिमूट केसर, सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स. कढईत घेतलेला 2 कप नारळाचा बुरादा घालून त्यातच 2 चमचा तूप घालून घेऊ. 2 ते 3 मिनटं हलके भाजून घेऊ. नारळाचा बुरादा हा आपण भाजून घेतला. आता गॅस बंद करून ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईत 1 कप दूध घालून, हे माझं अर्धा कपचं माप आहे म्हणून मी 2 कप दूध घालत आहे. तर तुम्ही कपच्या हिशोबाने 1 कप घाला आणि दूध गरम करून घ्या. दूध गरम झाल्यावर त्यात घेतलेला 1 वाटी साखर घालून साखर पूर्णपणे विरघळून घ्या. साखर विरघळून घेतला. मिल्क पावडर व दूध एकत्र करून गुठळ्या न राहता छान असा मिक्स करून घ्या. साखर विरघळल्यावर त्यात दुधात अर्धा चिमूट केसर घालून मिक्स करून घ्या.
त्यातच तयार केलेला मिल्क पावडरचं मिश्रण घाला आणि मिक्स करून ढवळत राहा. आता भाजून घेतलेला नारळाचं किस घालून थोडं थोडं करून घालून घेऊ आणि मिक्स करत चांगले मिक्स करून घेऊ. दूध पूर्णपणे आटेपर्यंत चांगलं शिजवून घेऊ. मिश्रण घट्ट होऊ लागले. आता आपण ह्यात घेतलेला अर्धा टेबलस्पून वेलची पावडर घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. एक पिंच केशरी कलर घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेऊ. मिश्रण तूप सोडू लागले की गॅस बंद करून घ्या. बर्फी सेट करून घेऊ. ताटाला किंवा ट्रेला तूप लावून मिश्रण घालून समान पसरवून घ्या. मिश्रण पसरवून घेतला. पूर्णपणे मिश्रण थंड करून घेऊ. बर्फी थंड झाल्यावर कट करून पिस्ता आणि केसर लावून घेऊ. बर्फी आपली चांगली सेट झाली. बर्फी प्लेटमध्ये बर्फी काढून घेऊ. प्लेटला घी लावल्यामुळे बर्फी तुटणार नाही आणि बर्फी छान अशी निघते. केसर इलायची बर्फी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते.
खूप छान रसरशीत बर्फी तयार झाली आहे. जर बर्फी पटकन सेट हवी असेल असे वाटत असेल तर मिश्रण थोडे घट्ट करूनच प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये घाला. ओला नारळाचा वापर केला असेल तर हलके भाजूनच वापरा, म्हणजे ओलसरपणा निघून जाईल. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा. असेच आपले व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.